नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. इलेक्ट्रॉनच्या मुद्द्यावरून आम आदमी पक्षाचे मुंबई उपाध्यक्ष नितीन दळवी यांनीही आपलं मत व्यक्त केलं आहे. इलेक्ट्रॉल हा देशातील सर्वात मोठा घोटाळा असल्याचं दळवी म्हणाले. हा घोटाळा समोर आल्यावरती भाजपा घाबरली असल्याचंही त्यांनी सांगितलं असून यामुळेच अरविंद केजरीवाल यांना आत टाकलं असं दळवी यांनी सांगितलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना घाबरत असल्याचंही दळवी म्हणाले.
नमस्कार, माझं नाव नितीन दळवी, मुंबई कार्यकारिणी सदस्य, आम आदमी पार्टी. इलेक्ट्रॉल बॉन्ड आता जो घोषित झाला आहे तो नुसता देशातील नव्हे तर पूर्ण जगातील सर्वात मोठा घोटाळा आहे. हे आता सिद्ध झालेलं आहे. बीजेपीने इलेक्ट्रॉल बॉन्डच्या निमित्ताने जो पैसा वसूल केला तो अक्षरशः खंडणीसारखा वसूल केलेला आहे आणि ते आता सर्व जनतेसमोर खुला झाल्या कारणाने बीजेपी आता धास्तावलेली आहे, बीजेपी घाबरलेली आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना काय करायचं ते आता सुचत नसल्यामुळे त्यांनी न केलेल्या घोटाळ्यासंदर्भात श्री अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. आणि अरविंद केजरीवाल यांच्यावरती 100 कोटीचा जो आरोप केला आहे त्या आरोपामध्ये 100 कोटी कुणाकडनं भेटले, कुणाकडनं आले याच्याबद्दल काहीच त्यांच्याकडे पुरावे नाही आहे. एखाद्याने फक्त स्टेटमेंट दिलं, एखाद्याच्या स्टेटमेंटवरती अरविंद केजरीवाल यांना अडकवण्याचं काम ईडीने केलेलं आहे. आणि बीजेपी हे सगळं असं धक्कातंत्र, अटकसत्र सगळीकडे चालू आहे. दुसऱ्या पार्टीतल्या लोकांना आपल्याबरोबर येत नसतील तर त्यांना त्रास देऊन आणायचं किंवा त्यांना आमिष दाखवून आणायचं, असंच आता चालू आहे. आताच नुकत्या काल आलेल्या बातमीनुसार माजी केंद्रीय उड्डाण मंत्री होते जे प्रफुल्ल पटेल यांना ईडीची कारवाई चालू होती, त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. अजित पवार यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण यांना क्लीन चिट देऊन परत त्यांना पण भाजपाने दुसऱ्याच दिवशी राज्यसभेवरती पाठवलेलं आहे. म्हणजे साम दाम दंड भेद याचा पुरेपूर वापर भाजपाने केलेला आहे आणि संविधानाचा चुराडा त्यांनी केलेला आहे. आता जनतेने या बाबतीत विचार करणे खूप गरजेचं आहे, नाहीतर 2024 नंतर अशी वेळ येईल की सामान्य जनतेला पण सरकारच्या विरोधात बोलता येणार नाही आणि सामान्य जनतेला पण जेलमध्ये बंद करण्याची हिंमत हे लोक करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.